नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात असलेल्या मोलगी गावात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ आज भव्य मिरवणुकीचे आणि सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री विजयकुमार गावित, माजी मंत्री पद्माकर वळवी, विधान परिषद सदस्य आमश्या पाडवी उपस्थित होते. पारंपरिक आदिवासी नृत्य आणि वाजत गाजत या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर सभेला देखील मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. अक्कलकुवाच्या मोलगी या गावात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी सभावेळी विरोधकांवर घणाघाती टीका केली आहे.
देश आजाद वीन पंच्याहत्तर वर्ष वी है. या पंच्याहत्तर वर्षानंतर देशु में पहली दाव एक गरीब आदिवासी कुटुंबा में एक आदिवासी महिला देशु होग्गा से मोटा पदा पे राष्ट्रपति पदा पे बोहावुलो काम ई भारतीय जनता पार्टी आपो मोदी सरकार के हो. काँग्रेस वाला साठ सालों एक भी आदिवासी महाल होता मोटा पदा बोहाव्यो ना.